हं, घ्या करा सुरू. हो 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 करा, तुम्ही करा करा सुरू.
भेटल्या हो बाया भेटल्या?
हो भेटल्या बुवा, दहा जणी भेटल्या बुवा. बाकीच्या आता इकडे तिकडे चालू आहे, आता सगळ्याचे खत टाकणे सुरू आहेत ना, तर इकडे तिकडे चालू आहेत. बाकी बाया दहा भेटल्या बा एक पुंगा.
होऊन जातील ना तेवढ्या, नाही होणार का दहा बायामध्ये?
बाबा मोहन कसं होऊन जाईल ना दहा मध्ये, दहा बायामध्ये होऊन जाईल का नाही? होऊन तर जाईल बाबा, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही. दहा नाही होते नाही एक नाही होते, पण टाईम लागते. दहा जणी दोन तीन दिवस लागून. आता वीस तीस आणले असतात एका दिवशी पुरा खाट टाकून होत होता, म्हणून म्हणत होतो मी जास्त दिसतो पाहिजे. आणि चालते, काही काही हरकत नाही. दहा तर दहा भेटले तर खरी, दोन दिवस टाकतील.
हम्म, हे काय भाजी बनवली हो, हे काय भाजी बनवता हो, हे कोण बनवली हो भाजी?
अं, म्या बनवली मामी. काहून चांगली नाही बनली का?
चांगली तर दिसतेच कशी बाई. दुपारी जेवण बनवलं होतं तर मीरा भुरकी भुरकीच भाजी बनवली होती. आता बी चांगली तर्री आली नाही भाजीला, साजरी लाल लाल तर्री दिसत नाही भाजीमध्ये, निसती भुरकी भुरकी दिसते बाबा भाजी. कशा करता हो, कशी काय करता हो बिंदू, भाजी बनवता येत नाही काय?
आता अं, तशीच तर बरोबरच तर बनवतो ना मामी, तस लागत नाही का तर टेस्टी कशी लागते तर?
काही ढंगाची लागत नाही, काही ढंगाचा स्वयंपाक येत नाही हो तुम्हाला. काय बनवता आणि काय करता, निरा भुरकीची भुरकीच भाजी आहे. भाजीवर मस्त तर्री आल्याशिवाय काय भाजी चांगली लागत नाही.
तर्री येतच नाही ना मामी, किती बी तर्री आली ना तरी भुरकीच बनते भाजी.
पाय बरं उद्या मी बनवन भाजी, उद्यापासून मीच बनवन भाजी. कशी तर्री येत नाही भाजीमध्ये लाल लाल तर पाहिजे. हा ननद बाई काय जरासं सुनाईले जरासं सांगत बी नाही, कसं बनवा तसं बनवा. हे निरा भुरकीची भुरकी भाजी बनवून ठेवते. मी सकाळीच बोलली नाही बापा, म्हणलं चला होऊन गेली असन. रातच्या बी तशीच भुरकी भाजी साजरी लागते का हे भुरकी भाजी? हो मला तर नाही आवडत.
हा, बनवते ते पण टेस्टी लागते बा वहिनी, भाजी तर टेस्टी लागते, जरी भुरकी आहे पण टेस्टी लागते ना.
टेस्टीच नाही लागलं पाहिजे, बनवलेलं स्वयंपाक दिसला बी पाहिजे चांगला, तर खावाची बी आवडी येते. हा चांगली मस्त लाल लाल अशी तर्री उमटली ना भाजी, मस्त झणझणाट मस्त लागते. आता उद्या मी बनवन वा बिंदू भाजी.
ठीक आहे ना मामी, उद्या तुम्हीच बनवजा.
बनवली काय हो भाजी बिंदू?
नाही ना मामी, नाही बनवली भाजी. म्हटलं तुम्ही बनवता ना, रात्री म्हणत होत्या ना तुम्ही की भाजी मी बनवन म्हणून, तर भाजी बनवायची आहे.
हो हो आणि भाजी मीच बनवतो, काही ढंगाची चवाची भाजी नाही बनवत तू. आणि ते काढून सगळं कायची भाजी बनवा लागते सांग. आणि दे ते मसाल्याचा डब्बा दे काढून पहिले, काय काय कोणते कोणते मसाले आहेत पाहू दे मला.
घ्या मामी पहा, हेच सगळे मसाले टाकतो मी.
हा हो यायला होय, पाहू दे मला काय काय टाकतं तर तू. असं हे मसाले टाकतं का तू? हे वाले लाल तिखट कसं आहे हे? हा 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 म्हणूनच भुरकी होते हो भाजी, समजलं मला.
काऊन मामी, बरोबर नाही का मसाले?
हे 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 लाल तिखट वापरत असतो तू? हा हे वापरत असता तुम्ही लाल तिखट? हे या लाल तिखटनं भुरकीच भाजी होते आणि भाजी तिखट बी बनत नाही. हं? कोणतं वय हे लाल तिखट हे?
जे आता घरच्या दुकानातून आणतो आम्ही, जे घरच्या दुकानात आहेत हे आणतो. काऊन चांगलं नाही काय? बरं चांगले तर आहे ना भाजी, तर चांगली होते ना. हं, थोडीशी भुरकी होते बा, पण चांगले तर होते ना. कलर नाही राहत त्याच्यामध्ये. आणि ते लाल लाल म्हणता तुम्ही, त्याच्यात कलर राहते मामी, कलरची राहते ते लाल तिखट.
काही नाही, काही कलरची नाही राहते त्याच्यामध्ये, पटना मिरची राहते. पटना मिरचीची तिखट वाट वापरा लागते. पटना मिरचीची तिखट मस्त कलर बी येते आणि तिखट कम राहते.
हे सारी भुरकीच भाजी, किती सारी भाजी बनवा तरी भुरकीच दिसते, रंग नाही ना रंग नाही. आता कर आता तू भाजी, आता मी बी बनवून ह्या ह्या लाल तिखटनं भुरकीच होईन भाजी. हा आता कर आता तू भाजी ह्या तुझ्या लाल तिखटनं, मी जातो आता मा ननदबाईपाशी.
बिंदुताई आता काही ना काही धमाका होते अजून, मामी करते आता काही ना काही तांडव अजून. काय करणार आहे आता बाईला माहीतच आहे आपण हेच तिखट वापरतो म्हणून. हा कधीच आपण काही काढतो आपण हेच तिखट वापरतो. आपल्या दुकानात तर हेच आहे का नाही, तर हेच वापरू ना. तिखट बनाशील म्हटलं का लाल लालच झाली पाहिजे का भाजी? हं काही नाही म्हणत आत्याबाई. मामी किती बोलन तरी आत्याबाई काय मला बोलायला येईन काय? ति तिखट काहून असं वापरतो तसं वापरतो असं थोडी करणार आहे आत्याबाई. नाही तसं तर काही नाही, पण आता माहित नाही बाबा आता मामी काय करते तर बापा आता काय करते आणि काय नाही तर. मला तर धाकच पोचला बापा बिंदुताई मामीचा. हा जोपर्यंत राहीन ना तोपर्यंत काय करते आणि काय नाही असंच वाटते मला. काही नाही करत, काय करते मामी काही नाही काही. भेटल्या काय हो समोताबाई बाया? आमच्या हेड मास्तरले तर बायाच नाही भेटल्या बाई, बायाच नाही आहे म्हणते. आसपासच्या गाव हेंडलो म्हणते, बायाच नाही आहे म्हणते. हा खात टाकाचा आहे हो, खात आणून पडला आहे. हा टाकाचा आहे बाबा. भाऊले भेटले का बाया? हो तेले भेटल्या, कुठून पाहिलं तर माहित नाही. एक तुंगा भेटला म्हणते दहा जणीचा. आम्हाला तर पाहिजे होत्या तीस जणी, पण दहा भेटले म्हणते. तर चला दहा जणीतच काम काढून घ्यावं म्हणे आता मोहन म्हणे. एक दिवस टाकाचं दोन दिवस टाकून घेऊ म्हणे. हा माय बाई भाऊले सांगजो हो त्या बाया मल्ले देजो म्हणून. हा हो तर जाजो ना वावरात, आजपासून येते बाया आता वावरात, जाजो वावरात ना गोष्ट करून घेतो बाया संग. इच्छा झालं म्हणजे माहितचं करून लाग जा म्हणून. हो तसेच करायला लागन बाई. तू चालतं का चाल ना वावरात, मग चालशील तर फिरत फिरत. हा आता मी कशी व मंजुळा माई वहिनी आली आहे माईवाली, मा भाऊ आला मा वहिनी आली. मी आता त्याला सोडून वावरात नाही येऊ शकत ना. तू चालली जा, नाही तू उद्या घेते जाऊ. आज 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 उद्या होणार नाही माईवाला, उद्या उद्या उद्याचा बी दिवस लागते, तर उद्या उद्या जाऊ मग, उद्या चाललो जाऊ मग. आज नाही आता, आज राहू दे, कालच आले ना तर आज आज काल आले ना, आज मी वावरातच येऊ काय? उद्या जाऊ आता, उद्या जाऊ मग. तू बोलून घेतो बाया संग, मी बी पाय पुई करून घेईन.
समोताबाई कुठं गेली मग ही माय? हा सुनाईच्या भरोशावर लावून देते सगळं घर, आणि हे आपली मोकळीच शेणते बापा हे बायको. मग त्या कसंही करते काही करते, त्याला बोलत नाही काही नाही. समोताबाई, अ समोताबाई, समोताबाई, अ समोताबाई, समोताबाई कुठं गेल्या वा?
इकडे आहे मी वहिनी, इकडे आहे मी, इथं या इकडे बाई या.
इकडे काय करता हो तुम्ही ननदबाई? हा सुनाईच्या भरोशावर लावून देता सगळं, आणि तुम्ही अशा मोकळ्या मोकळ्या राहता, मोकळ्या राहता, त्याला पाहत नाही काही नाही, काय करते कशा करते.
काही आल्या व बाई?
कालच आली बुवा, कालच आली. यायच्या भावाला गाडी आठवण येत होती बहिणीची, चला म्हटलं मग कालच आली बापा.
बरं हो, आता बहिणीले भावाची भावाले बहिणीची आठवण तर येणारच आहे. बरं समोता बाई जाऊ मग उद्या वावरात चालले मी आता. हा हो हो जाऊ ना उद्या नक्की जाऊ वावरात. बरं ठीक आहे. काय म्हणता वहिनी, काय झालं आता? काय केलं मासू नाही ना?
काय केलं तुमच्या सुनाईनं ननदबाई? तुमच्या सुनाईनं काही नाही केलं. हा तुमचीच गलती आहे, जरासं ध्यान ठेवत नाही काही नाही, त्याच्याच मतानं करू देता त्याला ना, बस झालं, जसं बनलं तसं खाता.
काहून काय झालं तर? तुम्ही बनवणार म्हणे ना आज भाजी, तर बनवली का तर मग बिंदून भाजी तर?
मी गेलती भाजी बनवाले, बनवायचीच होती भाजी. तुम्ही बनवता म्हणे मामी, मी म्हणलं हो. आणि दाखव म्हणलं कोणते कोणते मसाले टाकतो तू, तर दाखवली बापा. आणि काय ते हिरोती व काही रंग नाही त्या हिरोतीमध्ये, सारा लाकडाचा भुसा, बुरकी बुरकी ते हिरोती, अशी हिरोती वापरते. आमच्या दुकानात हेच आहे म्हणते. अरे तुमच्या दुकानात हेच आहे तर दुसऱ्या दुकानातून घेऊन या ना तुम्ही, चांगलं वापरा ना, चांगलं खा, चांगलं राहा. हं? जराशी तोंडाले चव बी आली पाहिजे.
चांगलं तर आहे ना ते लाल तिखट वहिनी, आपल्या दुकानात तेच भेटते, सारे लोक तर तेच नेतात ना. चांगलं तर आहे, भुरका आहे थोडासा पण प्युअर आहे ना ते, प्युअर आहे ते.
हो काही प्युअर नाही आहे ते. मिरच्याच्या मुख्या म्हणते ना, मिरच्या मिरच्याचे दंडे ते बी त्याच्यात दळले आहे सारा, म्हणून तर ते भुरकी झाली ते हिरोती. हं आता चांगली लाल लाल फडक अशी भाजी बनली पाहिजे, तर्री आली पाहिजे, तशी लाल तिखट वापरा. हं ननदबाई चला चला बरं आत्ता चला मा दुकानात, मा संग दुकानात मी घेऊन देतो तुम्हाला सामान, आणि मग मी स्वतः भाजी बनवतो, मग पाहिजे मग हातची भाजी.
ठीक आहे ना तर वहिनी, चला पहा तुम्ही तुमच्या मतानं काय काय कसं कसं लागते, काय काय लागते तर घेऊन या मग आपल्या दुकानातून.
हो चला बरं, पाहतो काय काय आहे आपल्या दुकानात, तर कशी कशी लाल तिखट आहे आणि कसा कसा मसाले आहे, तर चला पाहिजा मग ननदबाई महाचा स्वयंपाक खाऊन, महाची भाजी खाऊन कशी बनते तर चवदार देखणी मस्त तर्रीदार.
हो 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 वहिनी चला ना, घेऊन या सामान काय काय लागते तुम्हाला तर.
आई एवढं सामान संपलं काय बातच बातच एवढा किराणा घरचा? आता पंधरा दिवस पहिले तर आता अ, गुरुपौर्णिमेला तर आता सगळं भरलं होतं ना, डुट्ट भरलं होतं सगळं, जवळ बी आले होते तर. ना आता अजून आताच्या आता एवढं मोठं सामान घेतलं, एवढं लागते का? सरलं का सगळं सामान घरातलं आई? हं?
आता काय करू मी मदन, काय बोलू कोणाला बोलू? तुही मामी सगळं जसंच्या तसंच आहे घरामध्ये, सगळं शिल्लक आहे, पण तुझी मामी म्हणते सगळं बेकार आहे म्हणते, मी मा हातानं घेतो म्हणते, चाल म्हणते दुकानात. त्या मामीने आणलं मला दुकानात.
अ, मामी अजून काही पाहिजे का सांगा, मी देतो ना.
नाही नाही मी पाहत होती छोटे मोठे मसाले पाहत होती मी. आता लागन तर अजून घेऊन घेईन, आता इथच्या इथंच तर दुकान आहे, मी कधी बी येईन ना घेऊन घेईन जे लागन ते. आता एवढं बस झालं, आता लागलं तर मी घेऊनच घेईन.
अजून एवढं मोठं घेतलं तरी लागतेच. अ, ठीक आहे ना मामी, ठीक आहे, काही दूर नाही आपलं दुकान, अ, लागलं तर घेऊन जा अजून.
हो ना मदन पाय ना, आता आपल्या घरासाठीच नेतो मी, काही लोकांसाठी घेऊन राहिली हे सामान नेऊन राहिली. हा चव नाही बाबा सामान वापरायचं, कोणतं वापरायला लागते काय वापरायला लागते ते भुरकीची भुरकी लाल मिरची तेच वापरत होते. हा त्या दुकानात तू ठेवत नाही का ते लालवाली पटना मिरचीची मस्त लाल मिरचीची पावडर, ते नाही ठेवत का? ते ठेवत जाय ना, ते मस्त त्यानं मस्त भाजी बनते.
आ, मामी कोणी नेतच नाही ते ठेवाली थैली, तर म्हणून मी ते ठेवत नाही. आपलं हेच रेग्युलर जे राहते हेच पावडर सगळं नेते, म्हणून मी ठेवत नाही मामी.
तर राहिलं असतं त्या दुकानात राहिलं असतं तर इथूनच नाही काय मी नेली असती. आज सगळं सामान भेटले आणि तेच नाही भेटलं.
चालन वहिनी आता चालून घ्या, काय होते.
काय ननदबाई तुम्ही चालन चालून घ्या, आल्या जिंदगीत चांगलं खावा लागते, चालून नाही घ्यावा लागत. असं समजवताना जिंदगी जगाव ना. एवढा मोठा भंबाट पैसा आहे तुमच्यापाशी ना खाणं गरीबावानी खाता, चांगलं खात जा, जसं मनाले वाटते, जसं चांगलं दिसते, जसं चांगलं लागते तसं.
आ इच्छे ह्या मोहल्ल्यातले सारे लोक हेच पाकिट वापरतात, आम्ही बी हेच वापरतो. मदन बी दुकानात हेच पाकिट आणते. आता नाही तर मग आता काय करता, कुठून आणू?
बरं मामी, तुम्हाला तेच पाकिट पाहिजे ना लालवाला मिरचीचं, लाल लाल भाजी बनते ते?
हो हो मदन, तेच तेच मस्त भाजी बनते त्याची, अशी तर्री मस्त उमटते त्याची, तर्री मस्त येते, तर्रीदार भाजी बनते मस्त लाल लाल.
ठीक आहे मामी, तुम्ही दोन चार दिवस थांबा, आपल्या दुकानात घेऊन येईन मी ते पाकिट.
आता दोन चार दिवसानं तुम्ही गावलेच जाईन रे बा मदन.
अं, मग मामी मग कसं करता?
तू थांब तू थांब तू नको दिमाग चालू. बाई ननद बाई चला तिकडे मार्केटमध्ये चला बरं, पैसे घेऊन चला, चांगले दोन एक हजार रुपये घ्या, भाजीपाला बी घेऊन येऊ आणि अं, हे हे तिखट बी घेऊन येऊ लाल तिखट, चला बरं.
भाजीपाला पण वहिनी भाजीपाला आहे ना घरी, आता परवाच्या दिवशीच आणला म्या, टमाटे मिरची सारच तर आहे.
ते मोठं धडाचं धाकडाचं आणलं तुम्ही, हा सारे लद लद पिकले ते टमाटे, अं, काही त्यानं गोड गोड भाजी बनते, काही साधरी भाजी बनत नाही. मी सांगतो तुम्हाला कसे टमाटे घ्यावा लागते तर चला.
बरं बा ठीक आहे. बरं चला मग, पैसे घरी आहे, थैलाही नेऊन ठेवू घरी, किराणा नेऊन ठेवू, पैसे घेऊन घेऊ, थैला घेऊन मग मार्केटात जाऊ.
हो चला.
आता बाई एवढा मोठा किराणा, किराणा तर संपतच आहे ना घरचा, आताच काय आणला एवढा मोठा? दहा तारखेला आणत होते मी. आता काय बोलू हो बिंदू त्या मामीले, हा भुरकीच आहे म्हणते हिरो ती, ते लाल तिखट भुरकीच आहे म्हणते, लाल तिखट घेवाले मला दुकानात नेलं आपल्यावाल्या, चाल म्हणते मी घेतो लाल तिखट मा हातानं, मग मी भाजी बनवून म्हणे. त्या मामीनं नेलं दुकानात, एवढा सारा किराणा आपल्या आपल्या हातानं घेतला बाई, हे लागते ते लागते असं लागते, मनाही नाही करू शकत आता, मदन बी मना नाही करू शकला. आता मी मना करन माय वहिनी म्हणन पाय बापा माई ननद बाई दोन दिवसासाठी आली मी तर मना करते. हा मदन बी तेच विचार केला पाय बापा मामीले मना करते असं होईन म्हणे, घेतला बापा मग किराणा एवढा मोठा, हे असं असं घ्यावं लागते म्हणे. पण तरी तर आपल्या दुकानात ते भुरकीच लाल तिखट आहे ते भेटलंच नाही. तर आता म्हणते मार्केटात चाल म्हणते, आता म्हणते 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 तुझी मामी म्हणते मार्केटात चाल म्हणते, तिकडून आणू म्हणते ते लाल तिखट आणि भाजीपाला आणू म्हणते. सांग आता. आता बाई भाजीपाला तर आहे ना, टमाटे तिथं तसेच पडले आहे, भाजीपाला काय आणावं लागते? तुझी मामी म्हणते टमाटे ते लदलद पिकले म्हणते, आता तसे टमाटे भाजी गोड होते म्हणते, दुसरे टमाटे आणू म्हणते. आता काय बोलतो आता काय म्हणू मी सांग. हा दे बरं दोन हजार दे, दे बरं दोन हजार रुपये, जातो दोन तीन दिवस आहे आता, तर जे म्हणते ते करू, घेऊन दे, घेऊ दे, घेते तर आपल्याच आपल्याच घरी येते आणि तिच्या घरी नेते काय? ते बरोबर आहे आता बाई तुमचं, आपल्याच घरी आणते, पण सगळं असताना काय तरी मग ते आपलं जे पैसे आहे ते वाया जाईल ना. आता काय करू, हा मनाई नाही करू शकत बापा, दे आण दे दोन हजार रुपये, जाऊ दे आता एक वेळा काही नाही होत. पण आता बाई आता दोनच हजार रुपये वाचले आहे ना, आणि दहा तारखेपर्यंत चालवा लागते ना हे दोन हजार रुपये, मग येईले मागन तर अजून कल्ला करतील, संपले काय म्हणून बातच म्हणून पैसे म्हणून. आता दे ना, देऊन दे आण दे, आता मी मग वापस आणन काही पैसे, वाचनच त्याच्यातून पुरते. आता एवढं सारं तर आणलंच आता घरामध्ये काही लागत तर नाही, पहिलचं बी आहे आताच बी आहे, आता भाजीपाला बी येते, आजची चोवीस तारीख आलीच, होऊन जाते पुरून जाते, आण दे. बरं ठीक आहे आता बाई देतो.